मुताऱ्या वाचवा अन्यथा लघुशंकेसाठी जागा दाखवा, शितल मगदूम यांनी केलं अनोख्या पद्धतीनं मनपाचा निषेध. इचलकरंजी महानगरपालिकेकडे दोन हजार वीस सालापासून पाठपुरावा करूनही इचलकरंजी शहरातील स्वच्छतागृहाची देखभाल व स्वच्छता केली जात नाही, याचा निषेध करण्यासाठी इनामचे कार्यकर्ते शितल मगदूम यांनी मला वाचवा मला वाचवा नाहीतर लघुशंकेसाठी जागा दाखवा असा फलक दाखवत इचलकरंजी महानगरपालिकेचा जाहीर निषेध व्यक्त केला. सदरचा फलक दाखवत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर झळकत असून याबाबत नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होतोय.
इचलकरंजी शहरामध्ये कॉम्रेड के एल मलावादे नगराध्यक्ष असताना गल्लोगल्ली स्वच्छतागृहांची उभारणी करण्यात आली होती. परंतु वाढलेल्या नागरी वस्तीमुळे आपल्या दारात स्वच्छतागृह नको म्हणून अनेकांनी आपल्या घरासमोर असणाऱ्या मुताऱ्या जमीनदोस्त केल्या. सध्या शहरामध्ये मोजकी स्वच्छतागृह शिल्लक आहेत, परंतु त्या स्वच्छतागृहाचीही दुरावस्था झाली आहे. महानगरपालिकेकडे दोन हजार वीस सालापासून पाठपुरावा करूनही जाणून बुजून स्वच्छतागृहाकडे महापालिका दुर्लक्ष करतेय. महिना महिना स्वच्छतागृह स्वच्छ केले जात नाहीत, त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे लोक स्वच्छतागृहाचा वापर न करता आडोशाचा आधार घेतात. त्यामुळे तेथे राहणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतो. रोजच्या रोज स्वच्छता झाली तर नागरिकांना तक्रार करावी लागणार नाही. मध्यंतरी पंचेचाळीस हजार रुपये किमतीची फायबरची स्वच्छतागृह शहरात जागोजागी बसवल्या होत्या, पण बेस फिटिंग व्यवस्थित न केल्यानं त्याही मोडून पडल्या. इचलकरंजी शहरामध्ये पाच वर्ष महिला नगराध्यक्ष असूनही शहरात महिलांच्यासाठी स्वच्छतागृह नाही, ही खेदाची बाब आहे. याचा निषेध म्हणून इनामचे कार्यकर्ते शितल मगदूम यांनी मला वाचवा मला वाचवा अन्यथा लघुशंकेसाठी जागा दाखवा असा फलक दर्शवत इचलकरंजी महानगरपालिकेचा निषेध व्यक्त केला.
आज जर तुम्ही आज बघितला तर दोन हजार वीस ते आज दोन हजार चोवीस, चार वर्ष जर ह्या वास्तूची अशी परिस्थिती असेल तर महानगरपालिकेच्या कारभाराची काय परिस्थिती असेल? आज इचलकरंजी नगरपालिकेत नवीन अधिकारी आला की त्याची खुर्ची बदलायसाठी लाखो रुपये खर्च होतात, त्याच्या केबिनसाठी लाखो रुपये खर्च होतात. परंतु आज लोकांच्या सुखसुविधेसाठी किंवा लोकांच्या वापरासाठी असलेली मुतारी जर चार चार वर्ष रिपेरी होत नसेल तर ह्या महानगरपालिकेचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
महान महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.